नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे, ज्यामध्ये की दिव्यांग जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थी, ज्यामध्ये की वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आले, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आले, विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी आले आणि दिव्यांग लाभार्थी आले, या सर्वांनाच नोव्हेंबरचा हप्ता आता मिळालेला आहे. आणि काहींना मिळाला नसेलही तर आज आणि उद्या या दोन दिवसात सुद्धा तो हप्ता तुम्हाला मिळणार आहे. बघा, वीस तारखेपासूनच संध्याकाळी साडेसहा पाच पाच साडेसहा वाजल्यापासूनच समजा आपला जो नोव्हेंबरचा हप्ता आहे हा त्यांच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात झाली होती. आणि मी सांगितल्याप्रमाणेच तुम्हाला माहीत असेल की संध्याकाळच्या वेळेसच हा जो हप्ता आहे नोव्हेंबरचा हा मिळायला सुरुवात झाली होती आणि त्यानुसार सर्वांना हप्ता मिळालेला आहे. आणि आपण हे सुद्धा सांगितलं होतं की अडीच हजार रुपये मिळणार आहेत काहींना आणि काहींना पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. आता ते का मिळणार आहेत हे सुद्धा आपण सांगणार या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर आपण एक ऑडिओ क्लिप जे फोनद्वारे बोलणं संभाषण झालं होतं एका मंत्रालयीन व्यक्तीसोबत किंवा कोणी पदाधिकाऱ्यासोबत, तर ते सुद्धा आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दा सांगण्यात दाखवण्यात आली होती. त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की या हप्त्यामध्ये हे जे अनुदान आहे हे मिळणार आहे आणि त्याचबरोबर जे काही दिव्यांग बांधव आहेत या दिव्यांग बांधवांचे जे उरलेले पैसे आहेत त्यामुळे त्यांना विचारलं होतं की उशीर का झाला बुवा एवढा मोठा नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी, तर त्यांनी सांगितलं होतं की दिव्यांग बांधवांचे जे ऑक्टोबर महिन्याचे जे हजार रुपये बाकी आहेत ते सुद्धा त्यांना द्यावे लागणार आहेत आणि त्यासाठीच ही थोडीशी प्रोसेस चालू आहे आणि त्यामुळे हा उशीर लागलेला होता. तर हा एक प्रकारे एक त्यांनी खोटी बातमी त्यावेळेस दिली होती असं मला वाटते. आणि म्हणूनच की काय अजूनही दिव्यांग बांधवांना त्यांचे जे ऑक्टोबर महिन्याचे जे हजार रुपये बाकी राहिलेले आहेत ते मिळाले मिळालेले नाही आहेत, कुणालाच मिळालेले नाही आहेत हजार रुपये. आणि आता ज्यांनी ज्यांनी के वाय सी केलेली आहे त्यांनासुद्धा अडीच हजार रुपये मिळाले नाही आहे, त्यांनासुद्धा फक्त पंधराशे रुपयेच मिळालेला आहे. काही कमेंट्स मी तुम्हाला दाखवून देतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, काही कमेंट्स मी तुम्हाला इथं दाखवून देतो. Thanks for help आणि इथं बघू शकता तुम्ही, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल सर. त्याचबरोबर खाली बघा इथं एक रवी बोचे म्हणून आहेत आणि त्यांनी एक कमेंट केलेली आहे. मी अकोल्याहून रवी बोचे, माझे मागील ऑक्टोबर नोव्हेंबरचे पंधराशे पंधराशेच जमा आले सर, माझे राहिलेले कधी मिळतील सर, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजेच की त्यांनासुद्धा ऑक्टोबरचे पंधराशे आले आहेत आणि आज नोव्हेंबरचे सुद्धा पंधराशे आले. यावरून स्पष्ट होते की त्यांनी हजार रुपये त्यांना ऑक्टोबरचे मिळालेले नाही आहेत. म्हणजे आता दोन महिन्याचे हजार हजार रुपये बाकी राहिलेले आहेत. आता हे पंधराशेच आले आहेत त्यांनी सांगितलं. दुसरी कमेंट बघूया. इथं बघा तुम्ही, सर मी दिव्यांग आहे आणि तरीही मला पंधराशे रुपये जमा झाले, मागील महिन्यात पंधराशे झाले, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. सर मी तहसीलमध्ये डॉक्युमेंट्सही जमा केले आहेत. तर बघा, डॉक्युमेंट्स म्हणजेच की कागदपत्र जमा करूनसुद्धा फक्त पंधराशे रुपयेच आलेले आहेत.
त्याचबरोबर खाली बघा, दादा मला पण वीस अकरा पंचवीसला फक्त पंधराशे रुपयेच मिळाले आहेत. तर बघा, पंधराशे रुपयेच मिळाले आहेत सांगत आहेत. मागच्या महिन्यात ज्यांना पंधराशे आले त्यांना मै या महिन्यात पण पंधराशेच आले, कारण आम्ही सर्व कागदपत्र दिले असूनसुद्धा. तर बघा, अशा प्रकारच्या कागदपत्र दिल्यानंतर हे पंधराशेच जमा झाले असे त्यांचं म्हणणं आहे. तर मग आता काय करावं आपण? जर कागदपत्र दिल्यावरही आपल्याला जर पंधराशे रुपये मिळाले नसतील, असं नाही आहे की पंधराशे सर्वांनाच मिळाले आहेत, तर काहींना यामध्ये ज्यांनी कागदपत्र दिले होते त्यांना अडीच हजार सु सुद्धा मिळालेले आहेत, त्यांच्यासुद्धा मला कमेंट्स आले आहेत. तर अडीच हजार रुपये काहींनाच मिळालेले आहेत, जास्त जणांना मिळाले नाही आहेत. आणि जास्तीत जास्त ज्यांनी कागदपत्र अजून केलेले आहेत त्यांच्यासाठी एक माहिती मी तुम्हाला सांगतो की ज्या कागदपत्र तुम्ही तहसील कार्यालयामध्ये दिलेले आहेत, सर्व काही ओके आहे, परंतु तरीही तुम्हाला फक्त पंधराशे रुपयेच आलेले आहेत. तर हे का आले आहेत की तुमची जी के वाय सी आहे ती झालेली नाही आहे. कागदपत्र जरी तुम्ही दिलेले असतील तर त्यामागे जे काही अधिकारी आहेत, तिथं कर्मचारी आहेत, त्यांच्याद्वारे तुमची जी के वाय सी आहे, ज्या पोर्टलद्वारे तुम्हाला ते करावं लागते, त्यांनी ती केलेली नाही आहे किंवा मग ऑफलाईन पद्धतीने जे कागदपत्र आहेत ते वर पाठवलेले नाही आहेत, अशा प्रकारची तिथं काहीतरी प्रकार झालेला आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की मी या अगोदर एक व्हिडिओ टाकलेला होता की अकोल्यामधील जे तहसील कार्यालयामध्ये सर्व niradhar बांधवांनी आपला एक ब ठिय्या आंदोलन एक प्रकारे केलं होतं आणि खूप सारे जे niradhar बांधव आहेत आणि दिव्यांग बांधव आहेत हे त्या ठिकाणी जाऊन आपले थकीत अनुदानासाठी त्यांनी ठिय्या आंदोलन तहसील कार्यालयामध्ये जाऊन केलेलं होतं. आणि त्यांनी तहसीलदारांना थेट विचारलं होतं की आम्हाला आमचे पैसे कधी मिळणार आहेत, थकीत अनुदान कधी मिळणार आहेत, आमचे जे रेग्युलर येणारे पैसे आहेत ते सुद्धा आम्हाला वेळेवर मिळत नाहीत, आम्ही सर्व कागदपत्र दिले आहेत तरी आमचे कागद जे पैसे आहेत, जे अनुदान आहे ते आम्हाला वेळेवर मिळत नाही आहे, आम्हाला उपासमारीची वेळ आली आहे, इत्यादी इत्यादी. तर अशा प्रकारचं त्यांनी जे एक आंदोलन केलं होतं छोटं मोठं, तर त्यामध्ये सुद्धा एक तहसीलदारांनी, त्या अकोल्याच्या तहसीलदारांनी त्यांची दखल घेऊन त्यांचे जे कागदपत्र आहेत, त्यांचे आधार कार्ड वगैरे आहेत ते तिथंच चेक केलं आणि तिथंच त्यांना तर सर्वांचे कागदपत्र जे आहेत ते आपले जे जे काही कर्मचारी आहेत त्यांना देऊन यांच्यावर त्वरित हे करण्याची, म्हणजेच की लवकरात लवकर यांची जे प्रोसेस आहे के वाय सी वगैरे करण्याची ते कर त्वरित करावी अशी ऑर्डर दिली होती. आता अशाचबद्दल आपले जे पंधराशे रुपये आले नाही तर तुम्हालासुद्धा आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. तुम्हाला हातावर हात देऊन बसता येणार नाही आहे. तुम्हाला जरी तुम्ही कागदपत्र दिले असतील तरी तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि थेट तहसीलदार साहेब यांना भेटायचं आहे. कुणीही कर्मचारी किंवा मग पदाधिकारी यांना भेटायचं नाही आहे, थेट तहसीलदार साहेब यांना भेटायचं आहे आणि आपली समस्या सांगायची आहे. आता तुम्ही एक जण जरी गेलात तरी चालते आणि दहा बारा जण पंधरा जण जरी गेलात तरी चालते आणि तिथं जाऊन तुमची समस्या जी आहे ते समस्या त्यांना सांगावी लागणार आहे आणि या असं करूनही म्हणजे सर्व कागदपत्र देऊनही U D I D card असेल, आधार कार्ड असेल, दिव्यांग प्रमाणपत्र असेल इत्यादी सर्व कागदपत्र देऊन आणि सर्व आपल्या जे काही कर्मचारी आहेत तहसीलमध्ये देऊनसुद्धा आमचे जे पंधराशे रुपये झालेले आहे, आम्हाला अडीच हजार रुपये मिळाले नाही आहे, अशा प्रकारचे त्यांना सांगायचं आहे. आणि आमची जी के वाय सी आहे तुम्ही केलीच नसेल म्हणूनच आम्हाला हे पैसे मिळाले नाही आहे, अशा प्रकार त्यांना ध्यानात आणून द्यायचं आहे. त्यानंतर आपलं जे के वाय सी आहे ते व्यवस्थितरित्या ते करणार आहेत किंवा मग पुढची प्रोसेस काय असेल ते त्या तहसीलदार साहेब करणार आहेत. तर यासाठी तुम्हाला तहसील सा तहसीलदार साहेब यांनाच भेटावं लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्या तहसीलमधून आपापली जी काही तहसील पडते त्या तहसीलमध्ये जायचं आहे आणि थेट तहसीलदार साहेबांना भेटून आपली समस्या सांगून त्यावर त्यांना निराकरण करण्याचे सांगायचं आहे. आणि तुम्हाला तहसीलदार साहेबकडून खरंच खूप मदत होणार आहे, कारण की जोपर्यंत त्यांच्या कानावर ही गोष्ट जात नाही तोपर्यंत ते काहीही हालचाल करत नाही. समोरचे खालचे जे कर्मचारी वगैरे असतील ते काही आपलं ऐकत नाही. तर अशामध्ये तुम्हाला तहसीलदार साहेबांनाच भेटायचं आहे. एक गोष्ट इथं आणखी लक्षात घ्या की निधीची कमतरता सरकारकडे नाही आहे. सरकारनं जो अर्थसंकल्पित रक्कम होती या वाढीव अनुदानाची ही पूर्णपणे ठरवलेली आहे, देण्यात आलेली आहे आणि त्यानुसारच सर्व दिव्यांग बांधवांनाही अडीच हजार रुपये मिळणार आहे. तर या निधीचा कमतरता नाही आहे, कम निधी आधीच काढून ठेवण्यात आलेला आहे. आणि हे म्हणणं चुकीचं राहणार आहे की दिव्यांग जे योजनेतील लाभार्थी आहेत यांची वाढ झाल्यामुळे मग पैसा कमी पडत असेल आणि म्हणून मग पंचवीसशे रुपयाच्या ऐवजी फक्त पंधराशे रुपयेच पाठवण्यात येत आहेत. तर ही चुकीची गोष्ट आहे, कारण की अर्थसंकल्पित रक्कम जी आहे ती ही वाढ जी लाभार्थी संख्या वाढ असते ही धरूनच देण्यात येत असते, कारण की त्यांना माहीत आहे वर्षभरातील अर्थसंकल्पित रक्कम जी आहे काही लाभार्थीसुद्धा वाढणार आहेत, त्या हिशोबानंच ती रक्कम वाढवून दिलेली असते. तर ही गोष्ट साफ चुकीची आहे की लाभार्थी संख्या वाढत आहे म्हणून आपल्याला पंचवीस रुपये मिळत नाही वेळेवर, फक्त पंधराशे देण्यात येत आहे, कारण की निधीची कमतरता पडत आहे. तर ही गोष्ट चुकीची आहे. निधी कुठलाच कमी पडत नाही आहे, तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही आहे. फक्त आपलं हे जे काम आहे तहसीलदार साहेबांना यांना भेटायचं आहे आणि आपलं काम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सुद्धा अडीच हजार रुपये दर महिन्याला मिळणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.